नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज टाकलेले आहेत ऑक्टोंबरमध्ये, ते आता अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. खूप जास्त अर्ज आता अप्रूव्हल झालेले आहेत, काही पेंडिंगमध्ये आहेत, तेही लवकरच अप्रूव्हल होणार आहेत. आणि काही रिसबमिट ऑप्शन आलेलं आहे काही लोकांना, त्यांनी आपलं आधार कार्ड फर्स्ट, आधार कार्डची फर्स्ट बाजू आणि मागची बाजू री ऑप्शनवर अपलोड करायची आहे. नंतर त्यांचंही अप्रूव्हल होऊन जाईल. तर कशा प्रकारे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता, आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा, फेसबुकला फॉलो करा. चला बघूया.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर तिथं तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करता येते. तिथं तुम्ही फॉर्म भरला तिथं जाऊन तुम्ही स्टेटस बघू शकता किंवा तुमच्या मोबाईल नंबरवर मॅसेज येते अप्रूव्हलचा, त्या अप्रूव्हलचा मॅसेज आला की तुमचे जे लाडक्या बहिणीचे अर्ज आहे ते मान्य झालेले आहेत, तर तुम्ही पात्र झालेले आहेत असे समजू शकता. बघा, लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आलेलो आहे. इथं मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हायचं आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे इथं. आणि लॉग इन करायचं आहे. त्यानंतर इथं समोरच ऑप्शन आहे ॲप्लिकेशन सबमिटेड, या ऑप्शनवर क्लिक केलं की तुमच्यासमोर असे ॲप्लिकेशन येतील. जे जे ॲप्लिकेशन तुम्ही भरले ते तुमच्यासमोर तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर इथं बघा, आता इथं पेंडिंगमध्ये येतं ॲप्लिकेशन आणि नेक्स्ट जे सुरुवातीला भरले होते ऑगस्टमध्ये ते आता अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, हे सुरुवातीला भरले होते मी, तर हे अप्रूव्हल झालेले आहेत आता फॉर्म. नंतर इथं रिसबमिट ऑप्शन आलेलं आहे. इथं तुम्हाला या हिच्यावर क्लिक करून, या छोट्याशा बॉक्सवर क्लिक करून इथलच्या तुम्हाला आधार कार्डची फर्स्ट बाजू आणि मागची बाजू अपलोड करायची आहे. नंतर इथं बिन तुम्हाला अप्रूव्हल ऑप्शन दिसणार आहे. ठीक आहे, तर ही अशी माहिती होती. अशा प्रकारे आता अर्ज अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. या महिन्याचे जे पेंडिंगमध्ये अर्ज आहेत तेही लवकरच तुमचे अप्रूव्ह होतील. तुम्हाला मॅसेज आला अप्रूव्हलचा की तुमचे अर्ज अप्रूव्हल झाले असे तुम्ही समजू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा आणि फेसबुक पेजला तुम्ही फॉलोही करू शकता आपल्या व्हिडिओ. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.